काव्या देवासमोर हात जोडून आशीर्वाद मागत असते की मी आत्ता माझ्या सासरी चालली आहे, तर माझ्या माहेरच्या माणसांना सुखी ठेव. सगळ्यांना मी खूप दुखावलं आहे, पण माझ्या माणसांचं मन मी जिंकेनच, फक्त तुझा आशीर्वाद माझ्या सोबत राहू दे. प्रेक्षकांनो, इथे काव्याचं मन किती भरून आलंय ना. सासरी जाण्याआधी स्वतःसाठी नाही तर माहेरच्यांसाठी मागितलेली ही प्रार्थना खूप काही सांगून जाते. माझ्या नंदिनीताईचा हात माझ्या हातात आणि बाबांचा हात माझ्या डोक्यावर कायम राहू दे. ही प्रार्थना सुरू असतानाच नंदिनी तिच्या बाबांना घेऊन तिथे येते. तिचे बाबा सगळा राग विसरून फायनली तिच्या डोक्यावर हात ठेवतात. बघा बघा, राग अहंकार सगळं बाजूला ठेवून बाबांनी दिलेला हा आशीर्वाद काव्यासाठी नाही तर पुढच्या मोठ्या वादळासाठी शांततेचा क्षण आहे. नंदिनी काव्याच्या हातावर साखर देत म्हणते की तू तुझं प्रेम मिळव, मोहित्यांच्या घरातल्या निदान एका तरी मुलीचा संसार नीट होऊ देत. काव्या म्हणते, एकाच का, मोहित्यांच्या दोन्ही मुलीसुद्धा लवकरच देशमुख यांच्या घरात भेटतील. जीवासाठी नाही निदान माझ्यासाठी तरी तू त्या घरी लवकर ये. प्रेक्षकांनो, काव्याचा आत्मविश्वास पाहून एक गोष्ट जाणवते, ती हार मानायला आलेली नाही, ती आशा घेऊन आली आहे आणि ही आशा अनेकांच्या आयुष्यात उजेड घेऊन येणार आहे. असं म्हणून नंदिनीला मिठी मारून काव्या तिथून निघून जाते. तिच्या मागे नंदिनी विचार करत असते की तिथे जीवाला आणि काव्याला एकत्र बघून पार्थ राहू शकतील का? दुसरीकडे वसुंधरा आणि रम्या आशाताईंना खूपच त्रास देत असतात, हवं नको ते बोलत असतात. वसुंधरा तिला सांगत असते की तुला नंदिनीचं खूप कौतुक आहे, पण जो खड्डा खणला गेला आहे तो आत्ता कधीच बुजणार नाही. पार्थ काव्याला कधीच माफ करणार नाही. आशाताई म्हणतात, पार्थ दादा मनाने खूप चांगले आहेत, एकदा का काव्याताई परत घरी आल्या की ते त्यांना माफ पण करतील आणि नांदवायला सुद्धा लागतील. हे ऐकून रम्या चिडून तिच्या अंगावर जात असताना वसुंधरा तिला अडवत आशाला म्हणते की तू जे काही म्हणत आहेस ते अजिबात खरं होणार नाही. पार्थचं मन काव्यावर परत कधीच जडणार नाही. प्रेक्षकांनो, वसुंधरेचा हा आत्मविश्वास पाहून हसू येतंय की काळजी वाटतेय? कारण काव्या जेव्हा मैदानात उतरते तेव्हा सगळे हिशोब बदलतात हे आपण आधीच अनुभवलंय. तितक्यात मानिनी काकूंचा आशाताईंना फोन येत असतो, तर वसुंधराबाई म्हणतात की फोन उचल आणि स्पीकरवर टाकून बोल. फोन उचलल्या उचलल्या मानिनी काकू सांगत असतात की पटकन खाली ये आणि ओवाळणीचे ताट कर, लक्ष्मी घरी येत आहे. वसुंधरा आशाताईंना विचारायला सांगत असते की कोण लक्ष्मी ते विचारा आधी. तेव्हा मानिनी काकू सांगतात की पार्थची बायको काव्या म्हणजे आपली थोरली सून पुन्हा राहायला येत आहे. हे ऐकून वसुंधरा आणि रम्याच्या पायाखालची जमीनच घसरते. त्या खूप घाबरतात. रम्या म्हणत असते की मी तिला या घरात शिरूच देणार नाही. असं म्हणत तरातरा निघत असताना तिचाच पाय घसरून ती खाली पडते. खरं सांगू का प्रेक्षकांनो, हा सीन पाहून आतून हसू आलं, कारण दुसऱ्याला रोखायला गेलेली रम्या स्वतःच खाली येते आणि कर्मा आपलं काम करतं.
एकीकडे देशमुख यांच्या दारात पार्थ समोर काव्या उभी आहे आणि दुसरीकडे मोहितेंच्या दारात नंदिनी समोर जीवा उभा आहे. प्रेक्षकांनो, आजचा क्षण काही साधा नाही. दोन वेगवेगळ्या घरांच्या दारात उभं असलेलं प्रेम नशिबाने पुन्हा एकदा समोरासमोर आणलं आहे आणि आज सगळं बदलू शकतं. काव्या तिची बॅग पार्थकडे देत म्हणते की युनिव्हर्सने मला सांगितलं आहे की तू 11-11 वाजता जी विश मागते ना ती जाऊन पूर्ण कर आणि माझी एकच विश आहे, मला माझ्या पार्थ देशमुखांसोबत राहायचं आहे. त्यामुळे हे ठरलेलं आहे की ही फिसकारलेली मांजर तिच्या आर्किटेक्ट बोक्याला परत मिळवणारच. असं म्हणत ती तिची ओढणी पार्थच्या चेहऱ्यावर उडवत घरात प्रवेश करते. दुसरीकडे जीवा सुद्धा नंदिनीला सांगत असतो की मी आलो आहे, घरभर पसारा घालताना मला ओरडायला कोणीच नाही घरात. तू रागावल्यावर मला जे लुक्स देतेस ना ते मी मिस करतोय. त्यामुळे मी ठरवलंय, बास झाला हा लपंडाव. आता तूच माझा चांदवा आणि तूच माझा मितवा, तूच माझी रूम पार्टनर आणि तूच माझी लाईफ पार्टनर. त्यामुळे कितीही दिवस लागले तरी चालेल, पण हा पसारेवाला त्याच्या चकाचक बाईला इथून आपल्या घरी घेऊनच जाणार. काव्या घरी आल्या आल्या आधी देवाचं दर्शन घेते आणि नंतर पार्थकडे बघून हसत असताना पार्थ म्हणतो, हे असं हसणं आधी बंद करा. त्यावर काव्या म्हणते, हेच माझ्या डोळ्यात डोळे घालून सांगा. पार्थ म्हणतो ठीक आहे. आणि जेव्हा तो काव्याच्या डोळ्यात बघतो तेव्हा सगळं काही विसरून जातो, त्याला काही बोलताच येत नसतं. बघितलं ना प्रेक्षकांनो, काव्याचं ते हसू अजूनही पार्थच्या मनावर तितकंच राज्य करतंय. काव्या मात्र या सगळ्याची मज्जा घेत असते. तितक्यातच मानिनी काकू आणि विक्रम काका तिथे येतात. त्यांना सुद्धा प्रचंड आनंद होतो. आनंदाच्या भरात विक्रम काका ओरडून ओरडून सांगत असतात की मंगाव 1 किलो केशर पेढे, 5 किलो जिलेबी मंगाव. मानिनी काकू सुद्धा सांगत असतात की आज सगळं जेवण काव्याच्या आवडीचं बनेल. पार्थ म्हणत असतो की काय चाललंय तुमचं, पण विक्रम काका काही ऐकत नाहीत. ते त्यालाच शांत बसवतात की तू आमच्यामध्ये बोलू नको, काव्या घरी येण्याच्या आनंदात आज घरात सगळं काही होईल. मानिनी काकू पार्थला सांगत असतात की जा मटण घेऊन ये. त्यावर पार्थ पटकन म्हणतो की त्यांना मटण आवडत नाही, त्यांना चिकन आवडतं. हे ऐकून विक्रम काका आणि मानिनी काकू पार्थला प्रचंड चिडवतात. प्रेक्षकांनो सांगा बरं, तुम्हालाही हसू आलं ना? पार्थ इतक्या सहज काव्याची आवड सांगतो आणि लगेच विक्रम काका आणि मानिनी काकू त्याची मजा घ्यायला सुरुवात करतात. पार्थ सगळ्यांना सांगत असतो की तुम्ही हसायचं बंद करा आधी. तो काव्याला म्हणतो की मी तुम्हाला या घरात अलाव नाही करू शकत. आणि त्यावर काव्या पार्थच्या जवळ जाऊन लाडात म्हणते, का ओ धनी, तुमची ही कारभारीण का नाही राहू शकत इथे? काव्याचं असं लाडात बोलणं ऐकून पार्थला तर काय बोलावं आणि काय नको हे काहीच सुधरत नसतं. ती परत म्हणते, धनी तुम्हाला हो म्हणावंच लागेल. प्रेक्षकांनो, काव्याचं हे लाडात बोलणं म्हणजे थेट पार्थच्या बचाव भिंतीवर केलेला हल्ला आहे. तिच्या एका शब्दाने त्याचा सगळा राग, सगळा निर्धार गळून पडतो. दुसरीकडे जीवा नंदिनीला सांगत असतो की तू मला घरात घ्यायला नकार देत आहेस, पण तू मला वचन दिलं होतंस. नंदिनीला तर काहीच कळत नाही. ती म्हणते कोणतं वचन? तेव्हा जीवा सांगतो, माझ्या पहिल्या पगारात मी तुला साडी दिल्यानंतर तू मला वचन दिलं होतंस की मी जगातली कुठलीही गोष्ट मागितली तरी मी ती देईन.
तू सांगत असतो की आता पटकन माझं औक्षण करून मला घरात घे. पण नंदिनी रागात म्हणते की मी तुम्हाला घरात घेणार नाही आहे. पण जीवा काही ऐकतच नाही. तो तिला वचनाच्या नावावर कन्व्हिन्स करत असतो की तू दिलेलं वचन तू कधीही मोडणार नाहीस. नंदिनी म्हणते, मी ते वचन आधीच्या जीवाला दिलं होतं, आता मीच आधीची नंदिनी राहिली नाही तर काय करायचं त्या वचनाचं? त्यामुळे तुम्ही आपल्या घरी परत जा. ती दार बंद करत असतानाच नंदिनीची आई येऊन जीवाला हाक मारते. त्या म्हणतात की जावाई बाप्पू, तुम्ही आलात, या ना घरी. दुसरीकडे काव्या पार्थची प्रचंड मज्जा घेत असते. पार्थ मानिनी काकूंना विचारत असतो की तुला माहीत होतं का आई, काव्या घरी येणार आहेत त्या? तर काकू सांगतात की आज कावळा खूपच कावकाव करत होता, तर पाहुणे येतात ना, मग काव्याच असणार. पार्थ म्हणतो, कावळा कावकाव म्हणत होता की काव्या काव्या म्हणत होता? काहीही काय बोलतेस? तो काव्याला विचारत असतो की मी तुम्हाला इथे का राहू देऊ? काव्या मस्करीत ओरडून म्हणतं की सगळ्यांनी ऐका, तुम्ही मला वचन दिलं आहे. पार्थ म्हणतो, मला नाही आठवत मी तुम्हाला कधी वचन दिलं आहे. काव्या म्हणते, 6 ऑक्टोबर जेव्हा तुमच्या क्लायंटला मी कांदा भजी करून दिले होते, तर धनी आठवलं का? तुम्ही मला वचन दिलं होतं आणि ते तुम्ही आता मोडू नाही शकत. माझं हेच मागणं आहे की मला तुम्हाला जिंकण्याची एक शेवटची संधी द्या, मला या घरात राहू दे. तितक्यात रम्या येऊन म्हणते, तू अजिबात या घरात राहायचं नाही. तुम्हाला काय वाटतं, पार्थ काव्याला या घरात राहू देईल का, की रम्या आज काही मोठा डाव खेळणार आहे? comment करून नक्की सांगा.